नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता आप्पी ही बेडरूममध्ये एकांटी बसलेली असते आणि तेवढ्यात आता अर्जुन तिथेच म्हणतो की काय गं, अशी का विचार करत बसलेत? आ, तेव्हा आता दीपा म्हणते की त्याचं काय आहे ना, मला डॉक्टरांकडे जाण्याची खूप भीती वाटते आणि पत्रकार कसे अंगावरती वसकून आले होते ना, तसं जर डॉक्टर माझ्या अंगावरती आले तर मग मी काय करणार, अशी भीती आता दीपा ही अर्जुनला बोलून दाखवते. दीपा म्हणते की मला जर प्रश्नांची उत्तरे देता आली नाही तर डॉक्टरांना तसंच वाटेल आणि मग ते सुद्धा माझ्यावरती राग काढतील. इकडे आता आर्या ही आता अर्जुनला कॉल करते आणि म्हणते की अर्जुन, काल मी तुला विचारलं होतं की अपर्णा मॅडम तुला जिथे सापडल्या ना त्याचा पत्ता मला दे, पण तू आत्तापर्यंत मला पत्ता दिला नाही बरं का. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की अगं असं काय करतेस आर्या? तर आता आर्या म्हणते की हे बघ, मी अर्जुन नाही तर त्या गावाला जाईन बरं का आणि तिथे चौकशी सुरू करीन. तेव्हा आता अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की मी ऑफिसला आल्यावरती तुला सांगतो. त्यानंतर आता आर्या फोन ठेवते. तर इकडे अर्जुनने फोन ठेवताच आता दीपा म्हणते की काय झालं, आणि ती काय म्हणत होती की तुमचं झांगड सगळ्या जगाला सांगन म्हणून, नेमकं काय भानगड आहे? आणि हसतच दीपा म्हणते की मला वाटतंय साहेब त्यांचं आणि तुमचंच काहीतरी झांगड आहे ना. तेवढ्यात आता दरवाजात बघत अर्जुन म्हणतो ए काहीही काय बोलतेस, तर दीपा हसू लागते. अर्जुन म्हणतो की हे बघ, काहीही बोलू नको, उद्या तुला दवाखान्यात जायचं एवढं लक्षात ठेव. तर दीपा म्हणते ओ साहेब, माझ्यावरती का ओरडू राहिलेत तुम्ही? त्यानंतर आता दीपा उठून उभा राहत म्हणते की साहेब, मला तर खूप घाबरट येऊ राहिली आणि भीती वाटू राहिली. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की घाबरतेच कशाला तू, घरातले सगळेजण तुझ्यासोबत येणार आहे. दीपा म्हणते की मग तर मला अजूनच घाबरट वाढली. अर्जुन म्हणतो काहीच घाबरू नको. त्यानंतर आता दीपा म्हण दीपा म्हणते की त्या बारक्याचं काय? तेव्हा आता अमोल म्हणतो तो नॉर्मल आहे. आणि एक गोष्ट दीपा तू लक्षात ठेव, अमोलला जर गोष्टी व्यवस्थित समजून सांगितल्या ना तर तो सगळं काही ऐकतो. ते ऐकून आता दीपा म्हणते की म्हणजे माझं काही चुकतंय का? तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की हे बघ, तुझं काही चुकत नाही, पण आप्पीच्या अमोलबाबत पहिल्या जे काही भावना होत्या ना त्या भावना तुझ्यामध्ये येणार नाही, साहजिकच आहे, मला माहिती. अर्जुन म्हणतो की जशी तू तुझ्या चिल्या पिल्यांसोबत वागते ना तशीच तू अमोलसोबत वाग आणि अमोल बरोबर तू असं तुटक धरू नकोस त्याला. इकडे आता आप्पीला पायाला साखळी बांधलेली असते आणि आता आप्पी इकडे तिकडे सरकू लागते, पण तेवढ्यात कुणीतरी येत असल्याची चाहूल आप्पीला लागते आणि आप्पी पुन्हा पहिल्या जागेवर येऊन बसते. तेवढ्यात आता बिरजू तिथे आलेला असतो. त्याने आता पेपर आणि पाण्याची बॉटल आणलेली असते आणि तेवढ्यात बिरजू तो पो पेपर आणि पाण्याची बॉटल आप्पीसमोर टाकतो. तेवढ्यात आता बिरजू म्हणतो की हे घ्या, तुम्ही आण तुम्हाला ज्या वस्तू पाहिजे होत्यात ना त्या सगळ्या वस्तू घेऊन आलोय. तेवढ्यात आता आप्पी म्हणते की तुझ्या मालकाशिवाय तुला काहीच करता येत नाही ना. तेवढ्यात आता बिरजू म्हणतो की हो, कारण मालकाचा शब्द मी कधीच खाली पडू देत नाही. तेव्हा आता मालकाची मेहरबानी समजा असे आता बिरजू आप्पीला बोलतो. आणि तेवढ्यात आता आप्पी हसू लागते. तेवढ्यात आता बिरजू म्हणतो ए हसायला काय झालं? आप्पी म्हणते की तुझ्या मालकाची भीती ना तुझ्या चेहऱ्यावरती मला दिसती. तेव्हा बिरजू म्हणतो काहीही बोलू नकोस. तर आप्पी म्हणते की तू मला बांधून ठेवलंयस आणि म्हणून तू असं बोलतोयस. तेव्हा बिरजू आता राग येऊन म्हणतो ए तू नीट बोल बरं का. आणि बिरजू आता त्याचा हाताचे बोट आता आप्पीकडे करतो तर आप्पी पुन्हा हसू लागते. पुन्हा आता आप्पी हसू लागते आणि म्हणते की तुझ्या मालकाच्या परवानगीशिवाय तर तुम्हाला हातसुद्धा लावू शकत नाही. अरे रे रे, काय आयुष्य जगताय तुम्ही. बिरजूला आता आणखीनच राग येतो. आप्पी म्हणते की हे सगळं सामान तुम्हाला आणून दिलं त्यासाठी तू तुझ्याच मालकाची परवानगी घेतली बरोबर ना? तेव्हा आता बिरजू म्हणतो की हो, कारण ते मालक नाहीत, माझे देव आहेत, मी त्यांना देव मानतो, देव. ते ऐकून आता आप्पी म्हणते की अरे बापरे. तेव्हा आता आप्पी म्हणते की देवाच्या पाया पडून आशीर्वाद मिळतो, पण तुझ्या मालकाकडून तुला किती पैसे मिळतात काय माहिती. तेवढ्यात आता बिरजू म्हणतो की माझी इज्जत काढतेस का तू? तुझी इज्जत काय आहे मला माहिती आहे ना. बिरजू म्हणतो कलेक्टर असल्याचा ना तुला खूप माज आहे, बघ आता मी तुझा कसा माज उतरवतो ते. तेवढ्यात आता आप्पी म्हणते काय करणार आहेस? हसतच बिरजू म्हणतो की फक्त एक आठवडा वाट बघ, एक आठवड्यानंतर हे शहर नाही अपर्णा कलेक्टर बाईच्या नावाने ओरडलं ना तर नाव बिरजू सांगणार नाही आणि मग आमच्या मालकाच्या सांगण्याने तुझा निकाल लावणार आहे असे म्हणत बिरजू तेथून निघून जातो. तर अप्पी बिरजूकडे बघू लागते. इकडे आता विनायकराव, बाप्पू, रुपाली, मोना, दीपक सगळेजण आता दीपाला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. दीपा आता घाबरलेली असते. दीपाकडे बघत आता रुपाली म्हणते की अपर्णा तुला कशाचं टेन्शन आहे का? तर दीपक म्हणतो की हे बघ दिदे, तू काही का घाबरू नकोस, जे काही आहे ते सगळं डॉक्टरांना सांग आणि डॉक्टर चांगले आहेत बरं का, ते तुझी नक्कीच मदत करतील आणि तसं जर तुला काही वाटलं वंशा तर आम्हाला सुद्धा सांग असे आता मोना बोलते. तेव्हा आता बापू म्हणतात की हे बघ मोना, दीपक तुम्ही गप्प बसा, अगं ती कलेक्टर आहे, तिला जे काही अडचणी येतील ना त्या सगळ्या ते डॉक्टरांना सांगेल, तुम्ही काहीच काळजी करू नका. आणि तेवढ्यात आता बापू अपर्णाला म्हणजे दीपाला म्हणतात की आप्या सांगशील ना ग तू डॉक्टरांना? तर दीपा हाताची चुळबुळ करू लागते, दीपा घाबरलेली असते. आणि तेवढ्यात आता दीपाच्या हाताला घाम येऊ लागतो. तेव्हा तेव्हा आता बापू म्हणतात की अगं आप्पे तुझ्या हाताला एवढा घाम का आला? तेवढ्यात आता सिस्टर तिथे येत आता दीपाला म्हणते की अपर्णा मॅडम तुम्हाला डॉक्टरांनी बोलावलंय. तर दीपा आता अजूनच घाबरते. इकडे आता अर्जुन हा पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. तेव्हा आता अर्जुन चिंचुके समोर येतो. तर चिंचुके म्हणतो की आर्या मॅडमला जे काही पाहिजे ना ते त्याच सांगू शकतील. तेवढ्यात आता आर्या तिथे येते आणि जय हिंद करत म्हणते की अर्जुन हे बघ अपर्णा मॅडम तुला कुठे सापडल्या ना या प्रश्नाचं उत्तर तू मला दे आता.
अर्जुन म्हणतो की हे बघ आर्या, तू अगोदर शांत हो. तू अपर्णाला शोधण्याचा प्रयत्न केला तरी देखील तुला अपयश आलं आणि अपर्णा तुला काही सापडली नाही, तेव्हा आता कशाला चौकशी करतेस? तरीसुद्धा आर्या म्हणते की मला तुला अपर्णा मॅडम जिथे सापडल्या ना त्या गावचा मला पत्ता दे. त्यानंतर आता अर्जुन सांगू लागतो की हे बघ, अपर्णाचा ज्या गाडीतून अपघात झाला ना, तर अपर्णाची गाडी चालली होती, ड्रायव्हरने गाडी ज्या दिशेने पडली ना त्याच्या पश्चिमेला उडी मारली आणि त्याच पश्चिमेच्या दिशेने त्याच गावात आता अपर्णा सापडली. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघ, गाडी पूर्वेला दरीमध्ये कोसळली पण अपर्णाने पश्चिमेकडे उडी मारली होती. तेव्हा आता त्या पश्चिमेकडच्या गावात आता अपर्णा सापडल्याचे कळतंच आता चिंचुके म्हणतो की बघितलं का मॅडम, आपण दुसऱ्याच दिशेने शोध घेतला. आर्या म्हणते हे बघ अर्जुन, त्या गावात देखील आम्ही गेलो होतो आणि त्या गावात देखील आम्ही काल पण जाऊन चौकशी केली बरं का. अर्जुन म्हणतो हे बघ, पोलीस स्टेशनच्या नियमानुसार आपल्याला जिथे अपघात घडला त्याच्यापासून पाच किलोमीटरपर्यंत शोधण्याची परवानगी असते. अर्जुन म्हणतो की तुम्ही त्या गावापर्यंत पोहोचलाच असे मी म्हणत नाही, पण गावसुद्धा मोठं असतं आणि आजूबाजूला सुद्धा त्या गावातल्या वाडे असतात, वस्त्या असतात. तर आता अर्जुन म्हणतो की बरे आर्या, मला एक सांग ना, आप्पी सापडली आता तरीसुद्धा तुला काय प्रॉब्लेम आहे मला सांग ना तू. चिंचुके म्हणतो की साहेबांचं बरोबर आहे, अहो आपण त्यांना अपर्णा मॅडमला शोधण्यासाठी आणि ही केस त्यांच्याकडून जाऊ नये म्हणून दोन दिवस दिले होते ना, तेव्हा शोधलं त्यांनी अपर्णा मॅडमला. आर्या म्हणते की हे बघ अर्जुन, जेव्हा अपर्णा मॅडम आल्या ना तेव्हा त्यांचं वागणं जरा वेगळं होतं. आणि आता आर्या म्हणते की त्यांचे हावभाव बघून आणि त्या शांत बघून अपर्णा मॅडममधली एक सुद्धा झलक त्यांच्यामध्ये दिसली नाही मला अर्जुन. तेव्हा अर्जुन आता मोठे डोळे करून आर्याकडे बघतो. हा, तेव्हा आता आर्या म्हणते की हे बघ अर्जुन, अपर्णा मॅडम कशा वाचल्या, त्यांचा अपघात झाल्यानंतर त्यांनी कसं कसं स्वतःला वाचवलं, कुठे कुठे ते त्या गेल्या, कशा कशा परिस्थितीतून त्या कोणत्या गावामध्ये येऊन कोणत्या घरी राहिल्या आणि त्या कशा परत आल्या, हे सगळं त्यांच्या तोंडातून मला जाणून घ्यायचं आहे. तर आता अर्जुन म्हणतो की तुला वेड लागलाय का आर्या? अगं अपर्णाची परिस्थिती कशी आहे तुला माहिती आहे ना? अर्जुन म्हणतो की चिंचुके, तिचं वेगळंच टेन्शन आहे, आप्पी घरी आली ना यामुळे तिचं टेन्शन वाढले, कारण ती आप्पीला शोधू शकली नाही ना. बोट करत आता अर्जुन म्हणतो की हे बघ आर्या, आप्पीबद्दल जे काही सांगायचं ना ते मी तुला सांगितलंय आणि आता तुला तू तू काय करायचं ना ते कर, असे म्हणत अर्जुन रागाने तिथून निघून जातो. इकडे आता दीपा ही डॉक्टरांकडे आलेली असते. दीपा घाबरलेली असते. दीपा म्हणते की हे बघा डॉक्टर मॅडम, मी तुम्हाला सांगते ना, मी आता पूर्णपणे बरी आहे, तेव्हा मला इंजेक्शन किंवा गोळ्या देऊ नका. हसतच आता डॉक्टर म्हणतात की अहो मी सायक्रेटिस्ट आहे आणि आपण फक्त तुम्हाला जे काही झालं आहे ना त्याविषयी चर्चा करणार आहोत. तेव्हा आता लगेचच दीपा म्हणते की म्हणजे? तर डॉक्टर म्हणतात की म्हणजे सायक्रेटिस्ट म्हणजे मानसिक धक्का बसलेल्या रुग्णासोबत फक्त माहिती जाणून घेणार आहोत आणि चर्चा करणार आहोत. तेव्हा आता लगेचच दीपा म्हणते की बरं चर्चा कुठे करणार आहोत इथे? तर तेवढ्यात आता दीप डॉक्टर म्हणतात की हे बघा, तुम्ही अगोदर अपर्णा मॅडम शांत व्हा, आपण फक्त एकमेकांसोबत बोलणार आहोत. आणि आता दीपाला समोर बसवताच आता डॉक्टर ही दीपाला प्यायला पाणी देतात. त्यानंतर आता डॉक्टर म्हणतात हे बघा, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, फक्त त्याची उत्तरं तुम्ही तुम्हाला जे माहीत असेल त्याच पद्धतीने द्या. डॉक्टर म्हणतात की बरं फक्त आता तुमचं नाव सांगा आणि तुम्ही काय करता ते सांगा. दीपा म्हणते की मी अपर्णा सुरेश माने आणि पुणे जिल्ह्याची कलेक्टर आहे. डॉक्टर म्हणतात की हे बघा, मागच्या काही काळामध्ये तुमच्यावरती भीषण अपघात झाला होता, त्यावेळेस नेमकं काय झालं होतं ते मला सांगताल का? दीपा म्हणते हे बघा मी तुम्हाला सांगते. दीपा म्हणते पुण्याला पुण्यावरून मी माझ्या गावाकडे जात असताना घाटामध्ये माझी गाडी दरीमध्ये कोसळली. त्यानंतर दीपा म्हणते मग मी गाडीतून उडी मारली आणि मग एका ठिकाणच्या झाडीमध्ये मी पडले आणि त्यानंतर माझ्या गाडीचा स्फोट झाला, तर त्यातून मी कशी बशी बाहेर पडून एका गावामध्ये पोहोचले. तर त्या गावातील एका घरामध्ये काही लोकांनी मला आश्रय दिला. आणि त्यानंतर डॉक्टर आता दुसरा प्रश्न विचारतात, मला सांगा तुम्ही घाबरू नका बरं का, तुमचा मुलगा अमोल आहे ना, तो कुठल्या शाळेत शिकतो? ते ऐकताच आता दीपा अजूनच घाबरते, कारण दीपाला ते माहीत नसतं. दीपा आता ततमम करू लागते. तर डॉक्टर म्हणतात बरं ते जाऊ द्या. त्यानंतर डॉक्टर म्हणतात मला तुमच्या लग्नाचं वर्ष सांगू शकताल का? आता दीपाला ते सुद्धा माहीत नसतं. आणि आता दीपा घाबरत मनाशीच बोलते की अरे बापरे, आता लग्नाची तारीख काय सांगायची. आणि इकडे आता आप्पी पुन्हा म्हणजे दीपा पुन्हा पाण्याचा ग्लास पिते आणि घाबरलेली असते. इकडे आता बाहेर सगळेजण आता आप्पीची काळजी करत असतात. आप्पीला आता काय डॉक्टर सांगणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले असते. अमोल सुद्धा आता काळजी करत असतो. तर आता रुपाली म्हणते की अमोल तू काही काळजी करू नकोस, मा एकदम व्यवस्थित आहे. आणि तेवढ्यात आता अमोल टेन्शनमध्ये येत विचार करू लागतो. तर आता रुपाली म्हणते बाल अमोल काय झालं? तेव्हा आता अमोल म्हणतो की बापू मा ना पूर्णपणे बदलली, अहो आल्यापासून तिने मला जवळ बी घेतलं नाही आणि माझे लाड पण ती करत नाही. ते ऐकून आता बापू आणि सगळ्यांना मोठा धक्का बसतो. मोना म्हणते की सगळं काही ठीक होईल. तर अमोल म्हणतो नाही, मी तिचा मुलगा आहे ना, हे सुद्धा तिला आठवत नाही असंच मला वाटतं. तेव्हा बापूंना मोठा धक्का बसतो. आणि तेवढ्यात आता दीपक म्हणतो अमोल बाळ ही वेळ खूप वाईट आहे बरं का, तुझी मा नक्कीच बरं होईल, तू काही काळजीच करू नकोस. आणि तेवढ्यात पळत पळत अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो की बापू अहो अपर्णा कुठे? तेवढ्यात आता बापू म्हणतात की अरे अर्जुन, डॉक्टरांकडे जाण्याच्या अगोदर ती खूपच घाबरली होती बरं का. तेव्हा आता अर्जुन आता डॉक्टरांच्या केबिनकडे बघतो आणि तेवढ्यात आता अर्जुन आतमध्ये जाऊ लागताच आता स्वप्नील म्हणतो की हे बघ, आतमध्ये जायला अर्जुन परवानगी नाही आहे. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की दादा, काही जरी झालं तरी मला अर्जंट अपर्णाला कलेक्टर ऑफिसला घेऊन जायचं आहे. आणि तेवढ्यात आता अर्जुन काही एक न ऐकता ताबडतोब इकडे डॉक्टरांच्या केबिनमध्ये येतो. तर इकडे डॉक्टर अप्पीला म्हणजे दीपाला म्हणत असतात की तो अहो तुम्हाला तर काहीच आठवण नाही आहे. तेवढ्यात आता अर्जुन तिथेच म्हणतो की सॉरी डॉक्टर, पण मला अपर्णाला ताबडतोब कलेक्टर ऑफिसला घेऊन जायचं आहे. तर डॉक्टर म्हणतात की अहो असं काय, आत्ता तर त्यांच्यावरती आपल्याला ट्रीटमेंट सुरू करायची. तर आता अर्जुन म्हणतो सॉरी, पण त्यांना कलेक्टर ऑफिसला घेऊन जावं लागेल. डॉक्टर म्हणतात की अहो आत्ता त्यांना तर काहीच आठवत नाही आहे आणि त्यांच्यासाठी आपल्याला आत्ता काउन्सिलिंगसुद्धा सुरू करायचं आहे. डॉक्टर म्हणतात की अहो त्यांना आत्तापर्यंत काहीच आठवत नाही आहे, लहानपणीचा त्यांचा काहीतरी इन्सिडंट तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की आपण या विषयावरती नंतर बोलूयात ना डॉक्टर. इकडे आता आर्या ही पुन्हा अप्पीचा शोध घाला घ्यायला निघू लागते. तेवढ्या चिंचुके तिथे येतो आणि म्हणतो की आर्या मॅडम, तुम्ही अर्जुन अर्जुन सरांच्या विरोधात जाऊ शकत नाही आहे. तेवढ्यात आर्या म्हणते की अर्जुन काही माझा दुश्मन नाही आहे, पण एवढ्यावरती काही प्रश्न भागत नाही आहे, कारण एवढंच हे पुरेसं नाही आहे. अपर्णा मॅडम ज्या भागामध्ये सापडल्या ना तिथे सगळी काही चौकशी व्हायला हवी आणि खरं काय ते सत्य बाहेर आणलंच पाहिजे, असे आता आर्या चिंचुकेला सांगते. आर्या म्हणते की अहो आजपर्यंत अपर्णा मॅडमच्या चेहऱ्यावरची क इम्प्रेशन आणि पॉझिटिव्हनेस कधीच कमी झाली नाही, पण आता अपर्णा मॅडम आल्या ना त्यांच्या चेहऱ्यावर मला सतत भीती दिसते. चिंचुके म्हणतो की पण आजच्या या अडचणीच्या काळात आपण साहेबांची मदत केली पाहिजे, आपण त्यांच्यासोबत राहायला पाहिजे. चिंचुके म्हणतो की असं काय त्यांच्या विरोधात जायचं का मग? आर्या म्हणते मी कधी तुम्हाला म्हटले त्यांच्या विरोधात जायचंय म्हणून? मी हे जे काही प्रयत्न करते ते सगळे अर्जुनच्या हितासाठीच आहे आणि काय माहिती या तपासात जर अजून काही पुरावे आपल्याला सापडले आणि आपल्याला प्रयत्न करून जर काही मिळालं तर. चिंचुके म्हणतो की मला साहेबांचं चांगलंच माहिती आहे, साहेब जोपर्यंत प्रेमाने वागतात तोपर्यंत चांगलं, पण जेव्हा ते रागावतात ना मग काही खरं नाही. तर आता आर्या म्हणते की मला बाकीचं काहीच माहिती नाही, मला काहीही करून जायलाच हवं. चिंचुके म्हणतो की आर्या मॅडम प्लीज तुम्ही सांग थांबा, मी तुमच्या पाया पडतो, पण अर्जुन सरांच्या विरोधात जाऊ नका. चिंचुके म्हणतो की हवं तर मी तुमच्या पाया पडतो, पण अर्जुन सरांच्या विरोधात आता जाऊ नका आणि मी तुमची मदत करतो आणि तुमच्या मदतीला येतो, थांबा एकच मिनिटात ही फाईल ठेवतो. आणि आता काही जरी झालं तरी आर्या मॅडम कुठे सापडल्या हे मला कळायलाच हवं, असा विचार आता आर्या करते. आणि इकडे आता बिरजू हा तिथे आलेला असतो. तर इकडे खरी आप्पी आता तिच्यासमोर तो पेपर असतो आणि पटकन तो पेपर फाडत आता आप्पी त्या पेपरच्या घड्या करू लागते आणि बरोबर त्या पेपरचा रस्ता तयार करून आता बरोबर जिथून आता खरी आप्पी पडली होती ते सगळं चित्र पेपर पुढे ठेवून आता आप्पीने तयार केलेलं असतं आणि तेवढ्यात आता बिरजू हा फोनवरती शेजारी बोलत असतो आणि आता बिरजूचे बोलणे आप्पीला ऐकू येते. तेव्हा आता बिरजू म्हणतो की या कलेक्टर बाईचं काय करायचं आणि तिचा माज कसा उतरवायचा ना ते मला चांगलंच ठाव आहे. फक्त एका आठवड्यात त्या कलेक्टर बाईच्या सगळ्या सह्या झाल्या ना मग आपले सगळे प्रश्न मार्गी लागतील आणि मग आयुष्यभर तिला इथं कसं सडत ठेवायचं आणि माज उतरायचं ते मला चांगलंच ठाऊक आहे, असे आता बिरजू फोनवर सांगत असतो. आणि तेवढ्यात आता आप्पी विचार करते की सह्या सह्या कसल्या आणि हा काय प्रकार आहे. आणि इकडे आता खरी आप्पी विचार करते की काही जरी झालं तर मी कुठे आहे ना हे मला आता कळायलाच हवं आणि मला अर्जुनला तरी तसं सांगता येईल. आणि तेवढ्यात आता आप्पी ही समोर असलेल्या त्या बिरजूकडे बघते आणि आप्पीचं लक्ष आता एका ठिकाणी जातं. तर आता आप्पी ही कोणत्या ठिकाणी आहे हे आप्पीला कळून आता आप्पी ते अर्जुनपर्यंत कसे पोहोचवणार हे बघण्यासाठी आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा आणि मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला ते आम्हाला चॅनल सबस्क्राईब करून नक्की कळवा.